हा वाघोलीचा पूल आहे. इथं गाड्या येणाऱ्या जाणाऱ्यांची कसरत खूप, म्हणजे कठीण परिस्थितीतून लोक चालत बाजाराला येतात जातात. जीवाला धोका आहे इथे खूप. त्या धोका काय म्हणजे त्याला आता धोक्यात जीव घालून येत आहेत लोक. मी पण आज ट्राय करतोय पहिल्यांदाच. अशा पद्धतीचा आहे. इकडे नदी वाहतीये, वासना नदी. चला, इकडे इकडून नदीचा प्रवाह आहे, इकडे नदी वाहत आहे. आणि हा असा पूर्णपणे चढ रस्त्याचं काम चालू आहे तिकडे रोडचं. आणि असं जीवाशी खेळून लोक हा पूल चढतात उतरतात. म्हातारे लोक सुद्धा असे गाडीवर बसून जात आहेत. धरून बसा बाबा म्हणलं सगळे, बाबांनी तर धरलेलं आहे. हा इकडे वाईला गेलेला रोड आहे, इकडे पिंपोड्याला गेलेला आहे, हा वाघोली साईडून आलेला आहे. आणि आत्ताच्या पुलाला वाघोली पूल असं नाव दिलेलं आहे. हा जुना रोड आहे खूप, म्हणून इंग्रजांच्या काळातला 100 वर्षापूर्वीचा जो पूल होता तो पाडून नवीन काम चालू आहे. हा सगळा रोड अशा पद्धतीनं पुढे वाईपर्यंत गेलेला आहे.